Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, अ, Primenews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका ठिकाणी आलोत, याचं एक कारण वेगळं असं आहे, कारण प्रत्येकजण आज अ, दैनंदिन अ, कामांमध्ये एवढा गुरफटून गेला आहे की त्याला आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला वेळ नाही. अशावेळी Vita सायकल प्रेमी ग्रुप हा परिसराबरोबर सबंध देशभरात चर्चेत का येतो आहे हे तुम्हाला जवळजवळ माहिती झालं असेल, कारण या सर्व बहादरांनी Vita ते कन्याकुमारी सायकल राईड करून एक अ, नवीन माइलस्टोन गाठला आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. हे सगळे चेहरे आपण पाहताय, हे सगळे स्थानिक विट्यातील चेहरे आहेत, परंतु यांनी एक वेगळं पण असं करून दाखवलं आहे की त्यांनी डायरेक्ट Vita ते कन्याकुमारी सायकल राईड करून एक नवीन इतिहास अ, रचला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तर अ, नेमकं काय त्यांच्यामध्ये इतकी जिद्द, ईर्ष्या अ, कशी आली आणि त्यांनी हे नेमकं का ठरवलं की Vita ते कन्याकुमारी अ, रेल्वेनं किंवा कारनं जायचं म्हटलं तरी अ, आत्ताच आपण आळस करतो, परंतु या बहादरांनी Vita ते कन्याकुमारी सायकलवरून राईड केली आणि एक आपली वेगळी ओळख निर्माण केली. आज Vita आणि परिसरामध्ये अ, अनेक सायकलप्रेमी अ, ग्रुप आहेत, परंतु या Vita सायकलप्रेमी ग्रुपने एक वेगळं पण जपलं आहे. ते अ, मला वाटतं जवळजवळ तेराशे ते पंधराशे किलोमीटर असेल अंतर असेल Vita ते कन्याकुमारी, त्यांनी सायकलवरून तिथंपर्यंत अ, जाऊन पूर्ण केले. आता जात असताना अनेक अडीअडचणी, त्यांना अनेक प्रसंग आले असतील. नेमकं याचसाठी तुमच्यासमोर यांनी नेमकं कशा प्रकारे हा प्रवास केला आहे ते आपण अ, त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. अ, नेमकं रोहित, काय सांगाल तुम्ही, अ, सगळे हे व्यावसायिक Vita सायकल ग्रुप अ, प्रेमी ग्रुपच्या माध्यमातून कसे एकत्र आलात?
आता सायकल चालवण्याची सुरुवात आणि हे पहिल्यांदा विट्यात चालू केलं ते आमचे काका रायबान शेठ अध्यक्ष असतील, गणेश भैया असतील, तर पहिल्यापासून यांना सायकलची आवड आणि चालवतात. मग त्यांच्यावर एकजण एकजण जो गोळा होत गेला आणि बऱ्यापैकी सायकलप्रेमी ग्रुप हा स्थापन झाला.
हं.
पण ते बऱ्याच म्हणजे वर्षापासून ते राईड काढतात. कधी गणपतीपुळे असेल, कन्याकुमारी आता हे दुसरं वर्ष आहे.
हं.
तर आणि सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला शंभर दोनशे किलोमीटरच्या राईड भरपूर असतात. तर यावर्षी दुसऱ्यांदा कन्याकुमारी राईड काढलेली होती. तर त्यामध्ये मग बरेच जण आपले आता विट्यातले जवळजवळ एक दहा जण होते,
हं.
खरसुंडीचे दोघंजण होते, मुंबईतील एक जण आमच्यावर जॉईन झाले होते, कोकरूडचे एक जण आहेत ते पण आमच्यावर जॉईन झाले होते.
हं, हं.
मग इथल्या इथं आपण भरपूर सायकल चालवतो किंवा गाडीवरून वगैरे फिरण्याचा प्रसंग भरपूर येतात.
बरं.
कधी आपण ट्रेननं जाईन, गाडीनं जाईन, पण सायकलवरून एवढा लांबचा प्रवास करणं ही खूपच कठीण गोष्ट आहे. आणि ते सायकलप्रेमी गो ग्रुपनं करून दाखवायची आणि करून दाखवलेले आहे. चार दिवस आपण कुठं फिरायला जायचं म्हटल्यानंतर त्याचं प्लॅनिंग जवळजवळ दहा दिवसा अगोदर आपण करत असतो.
बरोबर.
पण पंधरा दिवस आपण सायकलवरनं प्रवास करणार आहे तर त्याचं प्लॅनिंग जवळजवळ चार पाच महिने अगोदरपासून चालू झालं होतं. आणि त्यामध्ये काय काय आपल्यासोबत घ्यायला पाहिजे, कंगव्यापासून तेलपासून पंक्चरचं पूर्ण सामान, ट्यूब, सायकलची ट्यूब, हे काय काय सामान घ्यायला लागते, काय काय केलं पाहिजे, नंतर प्रॅक्टिस किती दिवस आधी केलं पाहिजे, याचं सगळं नियोजन किंवा जो पाठिंबा असतो आहे ते आमचे ग्रुपचे अध्यक्ष सतीश शिंदे यांना जातो आहे. जे रायबानभैया सूर्यवंशी, आमचे जगदीश काका मित्रे, ह्या सगळ्यांनी तिथं सगळ्यांना सोबत घेऊन जायचं काम केलं.
हं.
कुणाला काय पाहिजे, पंक्चर झाल्यानंतर पूर्ण किट काढून त्याचं टायरचं पंक्चर काढण्यापासून सगळं जे सामान होतं ते आमच्या अध्यक्षांनी केलं, काकांनी केलं, रायबानभाईंनी केलं.
हं.
तसंच जे पाठीमागं जो बॅकबोन आहे तो आमचा गणेश भैया, जानकी प्रेसचे मालक.
हं.
तर जायच्या आधी कुठं मुक्काम केला पाहिजे, रोड कसा आहे, पूर्ण मॅपिंग जी काय लागतं की उद्या तुम्ही कुठं मुक्काम करणार आहे, किती किलोमीटर जाणार आहे, ही सगळं प्लॅनिंगचं मास्टर माइंड आमचे गणेश भाई आहेत, जानकी प्रेसचे मालक. तर त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळे ही राईड अतिशय चांगली आणि सुखरूप पार पडली. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
नेमकं काय सांगाल, आज तुम्ही Vita कन्याकुमारी अंतर हे अ, पूर्ण केलं, थोडंसं तुमच्याकडून अ, काय सांगाल तुम्ही?
आता पहिली गोष्ट म्हणजे मी जास्त जुना मेंबर नाही, सगळ्यात तरुण आणि सगळ्यात कमी वेळातला मी मेंबर आहे.
अरे वा, बरं.
जवळपास तीस तारखेच्या आसपास मी सायकल घेतली आणि त्याच्यानंतर माझा प्रवास चालू झाला. ब्लेसिंग सरांनी भरपूर मार्गदर्शन केलं. ते मला फोन करत होते, मी त्यांना फोन करायला पाहिजे ते ते मला फोन करून विचारत होते काय आजचं अपडेट, काय कुठंपर्यंत गेला, काय केलं, काय काय डाएट फॉलो केला पाहिजे. अशा पद्धतीनं हा माझा प्रवास होता आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं मला अजिबात काय त्रास झाला नाही. तसंच काका आणि अध्यक्षांच्या यांच्या दोघांच्या यामुळं राईडमध्ये कुठली अडथळा आली नाही आणि सगळ्यांनी भरपूर प्रतिसाद दिला, सपोर्ट चांगला केला आणि राईड सक्सेस झाली.
विट्यातून आता तुम्ही कन्याकुमारीपर्यंत गेला, प्रत्येकाला एक आकर्षण आहे की तुमचा ग्रुप, नेमकी तुम्ही सुरुवात कशी केली, विट्यातून तुम्ही कसा प्रवास केला?
सुरुवात आम्ही विट्यातून केली. विटा ते आजरा, आजऱ्यानंतर आम्ही गोवा, गोव्यानंतर कारवार, मुर्डेश्वर, मेंगलोर असा पुढं कन्याकुमारीपर्यंत प्रवास केला.
बरं. हे एक व्यक्तिमत्व असं आहे की आमचाही सायकल ग्रुप आहे, आम्ही सकाळी जात असताना भल्या पहाटे हे परत येतात आणि प्रचंड उत्साह असलेला यांच्यामध्ये पाहायला मिळतो. नेमकं काय सांगाल, अं, इतकी ऊर्जा आपल्यामध्ये कशी आली?
मी सायकलिंग करतो आणि सायकलिंग करत असताना मला कायमच ऊर्जा येते. मी मी उत्साहित असतो कायम, सगळ्याला हाका मारत असतो, सगळ्यासनी नमस्कार करत असतो. अ ओळखीचा असू दे अगर अनोळखी असू दे, सगळ्यासनी रामराम करत असतो. आणि माझी प्रतिकारशक्ती व्यायामामुळेही वाढलेली आहे. आणि आत्ता मी जी कन्याकुमारीला गेलो त्यात आम्हाला पावसानं भरपूर हे केलं आणि भर पावसात आम्ही तीन दिवस भिजलो पूर्ण.
संपूर्ण प्रवासामध्ये अं, थरारकाचं काही घडलं का किंवा काही त्रास झाला का, काही अडचणी आल्या का?
खरं तर दोन हजार बावीसला सायकलप्रेमी club Vita group Kanyakumari cycle ride केलेली होती आणि जे आम्ही सहा जणांनी ती केली होती. आता काय झालं, पुन्हा सर्वांनी जे नवीन मेंबर तयार झाले त्यांना पण आम्हाला सायकल राईड करायचे आहे आणि आम्हाला लांबपर्यंत जायचं आहे. आम्ही इथं दहा वीस तीस करत असतो, पण म्हणले आम्हाला एकदा लांब करायचे आहे, मग आम्हाला घेऊन चला. मग आमचं काय झालं होतं तरी पण त्यांच्याबरोबर मी गेलो. आम्ही आता विट्यातून सुरुवात केली. खरं तर गोवा पहिला एकशे ऐंशी किलोमीटर, आजरा एकशे ऐंशी किलोमीटर काढायचा होता, पण सर्वांनी एवढी छान प्रॅक्टिस केली होती की त्यांनी सहज असा आजरा उजाडल्यापासून मावळाच्या आतच पूर्ण केलं एकशे ऐंशी किलोमीटर. त्यामुळे छान अशी राईड सगळ्यांनी पूर्ण केली आणि इथून पुढं जास्त काही कुणाच्या सायकलचा प्रॉब्लेम पण झाला नाही आणि पंक्चर एक दोन तीन झाले, जास्ती काही नाही, पण सायकलचा कुणाचाही प्रॉब्लेम झाला नाही. खरं तर सर्वांनी ही राईड पूर्णपणे खरोखर यशस्वी केली आणि नवीन मेंबर असे पूर्णपणे नवीन म्हणजे कसं नवीन लोकांचं अनुभव भरपूर असतात की त्यांना जमतं का न जमतं, पण ती सर्वांनी असं करून दाखवलं. खरंच छान वाटलं, सायकल प्रेमी क्लबला राईड पूर्ण करून दाखवलं.
नेमकं काय सांगाल या सायकल राईडबद्दल विटा ते कन्याकुमारीपर्यंत?
विटा ते कन्याकुमारी सायकल प्रवास हा फक्त सायकल प्रवास नव्हता, तर आपल्यातील जिद्द, चिकाटी, संयम व क्षमतेचा प्रवास होता. ह्या प्रवासाबद्दल तुम्हाला एक एक छोटंसं आम्हाला प्रवासाबद्दल अनुभव सांगतो. आम ज्यावेळी आम्ही हां, गोकर्ण ते म मुर्डेश्वर प्रवास करत होतो त्यावेळेस साधारण चार वाजले होते आणि त्यावेळी आमच्या अडुसष्ट वर्षाचे जे आमच्यावर येळे होते त्यांची सायकल पंक्चर झाली. ती पंक्चर वगैरे काढूस तर साधारण पावणे पाच वाजले आणि तिथून गोकर्ण ते मुर्डेश्वर अंतर हे पंच्याहत्तर किलोमीटर होतं. आणि पावणे पाच वाजता राईड चालू करताना पाऊस असा आला की पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. त्यावेळी सगळ्यांनी विचारलं, बाबा आपण हे अंतर पूर्ण करायचं का? तर अडुसष्ट वर्षाचा त्यांना शुगर असताना ते तयार झाले आणि त्यांच्याबरोबर छप्पन वर्षाचे पोरे पण होते. मग ही सगळी ज्येष्ठ मंडळी किंवा आम्ही सगळे म्हणून तयार झालो, बाबा पाऊस असू दे काय असू दे आपल्याला राईड ही पूर्ण करायचीच आहे. मग पावणे पाच वाजता निघलो भर पावसात, ते नऊ वाजेपर्यंत मुर्डेश्वरमध्ये पोचलो. म्हणजे को पाऊस असू दे ऊन असू दे आम्ही कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यात थांबलो नाही, राईड ही आपल्या शंभर टक्के पूर्ण करायचीच आहे. असंच दुसरं एक उदाहरण म्हणजे शांताराम कुंभार, कान कानकोण घाट आहे का नाही, तर साधारण जंगलसारखा असा हा परिसर आहे आणि तिथं ते एकटेच मागं होते. आम्ही आम्ही सगळे पुढे निघून आलो तर साधारण ते तीन चार किलोमीटर घाटात मागं होते तरीसुद्धा. आणि त्यांनी सायकल आता दीड महिन्यापूर्वीच घेतल्या त्या. आणि अपरिचित ब परिसरामध्ये क किंवा गाडी वगैरे कोण ओळखी नाही, भाषा आपली नाही, अशा ठिकाणी ते स्वतः मागं राहूनसुद्धा आणि त्यांचं आम्हाला ते मागं आहेत कसं कळलं, एक टू व्हीलरनं सांगितलं की तुमच्यापैकी अजून कोणतरी एक मागं आहे, मग ते घेऊन आले. मग सांगितलं की त्यांना थांब थांबा तुम्ही, ते खूप मागं आहेत. मग आम्ही पंधरा मिनटं थांबलो. त्यावेळी ते पुढं वर आले. त्यावेळी त्यांना म्हटलं आम्हाला सांगायचं तर, पण जिद्दीनं त्याने एकट्यानं असूनसुद्धा प्रवास पूर्ण केला. आणि ह्यातनं एक आम्हाला सांगायचं काय आहे, किमान फिट राहण्यासाठी सर्वांनी स्वतःसाठी एक तास व्यायाम केला पाहिजे. म्हणजे तो तुम्ही कुठला पण सायकलिंग करा, इतर कुठला करा, पण नाहीतर आपण एक स्वतःसाठी एक तास दिला नाही तर दवाखान्यासाठी आपल्याला वेळ काढावा लागेल. ह्या ह्या संदेश आम्ही पूर्ण प्रवासात प्रत्येक ठिकाणी देत गेलो आणि हिट राहावा फिट राहावा ही सगळ्यांनी सांगत गेलो.
दिवसाला अ, तुमचं कसं अंतर होतं? एका दिवसाला साधारणतः काय टार्गेट ठेवलं होतं की किती अंतर पूर्ण करायचं?
कसं केलं तर ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा कन्याकुमारी केली होती दोन हजार बावीस साली, त्यावेळेस त्या ग्रुपमध्ये मी सामील होतो.
बरोबर.
आम्ही सहा जणांनी ते प्रवास पूर्ण केला होता. त्यावेळेस आम्ही एक टार्गेट ठेवलं होतं की बाबा आजचा दीडशे किलोमीटरचा, एकशे तीस किलोमीटरचा. हे करताना आम्हाला सगळं आधी गुगल मॅपवर आधी काढायला लागलं ते सगळं की इथून एवढा आहे अंतर आहे, म्हणजे एवढ्या अंतरावर आपण थांबू शकतो. मग त्याच्यानंतर आम्ही ते टप्पे करत गेलतो पहिल्यांदा. मग ह्या वेळेस पण आम्ही तसंच केलं होतं की हे टप्पे होतील. पण त्यांचे ह्या वेळेच्या ग्रुपची एक अडचण झाली की त्यांना पावसानं म्हणजे निसर्गानं साथ तशी दिली नाही. पहिले चार पाच दिवस ते पावसात म्हणजे म्हणजे बाकीचे प्रॉब्लेम निघायला लागले, पंक्चर हो कुठं काय हो, मग ते अडचणी द्यायला लागले त्या गोष्टीत. मग त्यांचे जरा टप्पे लहान झाले, पण त्यांनी शेवटच्या टप्प्यात जे म्हणजे पूर्ण करायला दाखवायचं होतं ते करून दाखवलं. एक ठिकाणी जर शंभर किलोमीटर झाला तर दुसऱ्या दिवशी त्यांनी एकशे सत्तर किलोमीटर केलेलं आहे. हां, मग असे टप्पे ते पूर्ण करत करत त्यांनी तो प्रवास पूर्ण केला.
आणि कन्याकुमारी राईडसाठी नुसतं म्हणजे आत्ताच केले असं नाही, ह्याची सुरुवात फार म्हणजे जुनी चालू झाल्या. एक पाच सहा वर्षापासून आम्ही त्याचं ते ट्राय करत होतो की कन्याकुमारी राईड झाल्या पाहिजेत. आणि ह्याच्यात आमचे ज्येष्ठ काका असतील, दत्ताभाऊ असतील, रायबान शेठ असतील, हे मूळचे पहिले की ह्यांनी ते ग्रुपची स्थापना केलेली आहे. ह्या ग्रुपमध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला आहे.
हां हां केला, बरोबर.
नुसती कन्याकुमारी पंधराशे किलोमीटरची राईड अशीच काढलेली नाही, त्यासाठी त्यांनी पहिले शंभर किलोमीटरच्या राईड ठेवल्या होत्या की शंभर किलोमीटर जाऊन आम्ही मुक्काम करायचो पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला, दुसऱ्या दिवशी माघारी यायचो.
हं, हं.
ह्या राईड करत करत आम्ही मग पुन्हा पुढे गेलो. यात आपले ज्येष्ठ ज्येष्ठ ऑफिसर विनोद तारेकर साहेब ते पण आमच्याबरोबर सामील झाले. ते सामील झाल्यानंतर तर मग आम्ही भरपूर चांगले चांगले राईड करायला लागलो की बघा येते. आणि आमचे संग्राम कचरे असतील अठरा फील्ड टेस्ट कपचे, त्यांनी पण आमच्याबरोबर राईड केल्या.
बरोबर. हं, हं, हं.
त्या मग ह्यातून आमचा ग्रुप मोठा होत गेला आणि सपोर्टमुळं हे सगळं होऊ शकलं.
बरोबर. काय नेमकं सांगा,
तर आम्ही जी Vita ते कन्याकुमारी सायकल राईड केली यामध्ये आम्हाला असं आपल्या विट्यातून आणि गलाई बांधव यांच्याकडून फार मोठा स सहभाग भेटला. आपले लक्ष्मी बेकरीचे मालक यांनीसुद्धा आम्हाला त्यांच्या परीने राहण्याचा खाण्याचा असा मुक्काम केला आणि बरेचसेच विट्याच्या आसपासून गलाई बांधव यांनी आम्हाला तीन ते चार मुक्काम आमचे असे मोफत झाले. खरंच ते आपल्याला पुढचा येणाऱ्या पुढचा माणूस त्या पुढच्या माणसांना सांगतो आणि ते आम्हाला तयारीत राहतात की कधी येत आहेत, किती वेळात येत आहेत, रूम बुकिंग वगैरे सर्व करून दिलं. खरंच त्या गलाई बांधवांचं आणि सर्वांचं असं खूप खूप आभार.
नेमकं काय सांगशील?
तर खरं तर मी पण एक तीन चार राईड केलेल्या आहेत.
बरं.
त्यामध्ये ह्या राईडला काय कारणास्तव मी गेलो नाही, पण तरी पण सायकलप्रेमी ग्रुपमधल्या म्हणजे जे माझे म मार्गदर्शक आहेत त्यांनी सगळ्या म्हणजे अडचणींना मात करून ही राईड यशस्वी पूर्ण केली, त्यामुळं मला खूप अभिमान आहे.
हं.
मी सुद्धा ह्या ग्रुपचा एक सदस्य आहे, ह्याचाही मला खूप अभिमान आहे आणि या भविष्यात अशाच मोठ्या राईड होय ही पण इच्छा आहे.
आता यात महत्त्वाचं म्हणजे आयर्नमॅन रनिंग यामध्ये नेहमी तुम्ही पुढं असता, प्रत्येक शर्यतीमध्ये अगदी हिरिरीनं पुढं असता. यामध्ये तुमचे काही फोटो तुमच्या सगळ्या ग्रुपबरोबर ब बघितले, नेमका कसा प्रवास होता आणि तुम्ही कसं नियोजन केलं होतं हे कन्याकुमारीपर्यंत पोचायचं?
मी उडपी ते कन्याकुमारी अशी राईड केली. मी उडपीतून ग्रुपमध्ये सामील झालो आणि एकदम छान राईड.
बरं. मग उडपीतून झाला, मग इथून उडपीला म्हणजे त कसं तुम्ही कसं नियोजन केलं होतं तिथं? सायकल तुम्ही कशी उपलब्ध केली?
मी इथून गणेश ट्रॅव्हल्समधून, Vita ते बेंगलोर गणेश ट्रॅव्हल्स आहे, तिथून ट्रॅव्हल्समधून गेलो.
अच्छा.
खरं तर मंगलोर म मेंगलोरमध्येच मुक्काम होता, पण काही कारणास्तव अलीकडं मुक्काम झाला उडपीमध्ये.
हं. हं.
उडपीपासून मी सुरुवात केली. मग उडपीमध्ये रात्री तीन वाजता आम्ही पोचलो. उडपीमधून मग पोचल्यानंतर हॉटेलवर गेलो, तिथून सुरुवात केली सकाळी सहा वाजता.
गलाई बांधवांनी यांनी सांगितलं की प्रचंड मदत केली. तुझाही फोन आला होता त्यावेळी, आपले माननीय संजय काका सपकाळ तिथं उपस्थित होते त्यांनी, तर ते सिद्धार्थ शेठ त्या ठिकाणी तुम्ही मुक्कामाला थांबला होता. असं किती ठिकाणी तुम्हाला थांबला आणि गलाई बांधवांकडून तुम्हाला नेमकं कशी वागणूक मिळाली?
इतकी आपुलकी आणि इतकं प्रेमानं ते सगळे आपला पाहुणचार करत होते की असं वाटलं नाही की आपण दुसऱ्या कुठंतरी गावात थांबलो आहे. ज्या गावात आपले ग गलाई बांधव आहेत त्यांनी हक्काने आपल्या घरातल्या माणसांसारखं आम्हाला बोलवून घेऊन पूर्ण एवढी सेवा केली किंवा आदरात आदरातिथ्य केलं, पाहुणचार केला की खूप छान वाटलं.
म्हणजे हां,
आणि भरपूर वेळा म्हणजे जवळजवळ चार वेळा चार ठिकाणी आमचे मुक्काम आणि भरपूर सोयी त्यांनी आम्हाला पुरवल्या. त्या सर्वांचे धन्यवाद.
कन्याकुमारीपर्यंत तुम्ही पोहोचला, माघारीचं काय, माघारी कसं आला?
माघारी येताना ट्रेन बुकिंग केलेली. त्या ट्रेनमधून लगेज डिपार्टमेंटमध्ये आम्ही सगळ्या सायकली टाकल्या. बारा सायकल होत्या येताना, त्या सर्व सायकल टाकल्या आणि बाकी सीट बुकिंग होत्या त्यावरून आम्ही आलो. येताना येताना डायरेक्ट आम्ही miraj पर्यंत पोचलो आणि miraj मधून येताना गाड्या स गाडीमध्ये सायकल टाकल्या, म्हणजे ट्रान्सपोर्टच्या गाडीमध्ये सायकल टाकल्या आणि तिथून आम्ही आणि सायकल्या दोघं पण व्यवस्थित पोचलो.
नेमकी कशी भावना होती? तुम्ही देशाच्या शेवटच्या टोकापर्यंत तुम्ही सायकलने गेला, तिथं पोहोचल्यानंतरची नेमकी भावना काय होती?
Vita ते कन्याकुमारी राईड हा माझा दुसरा टप्पा होता. दुसऱ्यांदा मी गेलेलो होतो. पहिल्यांदा मेंगलोरमधून पाठीमागं आलो होतो, पण त्यावेळी एक खंत अशी मनात राहिली होती की ते आपण करायला पाहिजे होतं.
का का परत आला होता तुम्ही?
नाही, वैयक्तिक कारणामुळं आलो होतो आलो होतो हां.
अच्छा.
त्याच्यामुळं ते पाठीमागं आल्यानंतर एक मनात खंत राहिली की करायला पाहिजे होतं. मग दोन हजार बावीस साली आम्ही गेलो होतो. तिथून इथंपर्यंत ह्यावेळी जे आम्ही क कन्याकुमारी राईड का काढलेली त्याच्यात इथूनच ठरवलेलं होतं की मा पाठीमागं यायचं नाही, की ही राईड पूर्ण करायची, कसल्याही परिस्थितीत कितीही अडचणी येऊ दे, ही राईड पूर्णच करायची. मग सुरुवातीचे चार ते पाच दिवस आम्हाला प्रचंड पावसाने त्रास दिला, त्याच्यातही आम्ही न थांबता पुढे गेलो. त्याच्यानंतर पुढचे जे चार पाच दिवस होते ते प्रचंड ऊन, घाट सेक्शन असू दे, चढ उतार असू दे, ह्या सग सगळ्या बाजूने आम्हाला वेढलेलं होतं. तरीसुद्धा आम्ही हे सगळे तेरा ते पंधरा मावळे कन्याकुमारीची खिंड आम्ही सगळ्यांनी लढवली आणि त्यात आम्ही यशस्वी झालो. आणि जे यशस्वी झाले त्यांचे मनापासून अभिनंदन आणि ज्यांनी आम्हाला तिथंपर्यंत पोचण्यासाठी मदत केली त्यांचे सर्वांचे आभार.
आता समस्त विटेकरांना काय सांगाल? अजून सहा वाजले तर सकाळी आपण बघतोय हे ठराविक सायकलप्रेमीच बाहेर पडत आहेत.
सगळे झोपलेले असतात. म्हणजे नेमकं काय संदेश द्याल तुम्ही अ, त्या सगळ्या सर्वांना?
मी विटेकरांनी एकच सांगू शकतो, सर्वांनी प्रत्येकानं कमीत कमी एक तासभर कुठलाही शारीरिक व्यायामासाठी वेळ द्या आणि रोजचं रोज रेग्युलर व्यायाम करा, हा संदेश मी देऊ शकतो.
थोड्या वेळाने फोन करतो.
बघा, आपण बघतोय अ, Vita सायकल प्रेमी ग्रुप हा प्रचंड प्रसिद्धीच्या झोतात आणि प्रचंड चर्चेत आला आहे. त्याचं कारणही तसंच आहे. साधारणतः आपण सायकल घेतली तर चार ते पाच किलोमीटर सायकल चालवायची म्हटल्यानंतर आपण प्रचंड दमलेलो असलेले किंवा आताचे नवीन सायकलप्रेमी सुरुवातीचा अनुभव सांगतात की कसं तरी अ, सहा किलोमीटर गेलो, कसं तरी चार किलोमीटर गेलो, परंतु तेराशे ते पंधराशे किलोमीटर अगदी प्लॅनिंग करत आपला प्रदेश वेगळा, भाषा वेगळी, परराज्यामध्ये जाऊन आपलं टार्गेट पूर्ण करणे हे एवढं सोपं काम नाही आहे. त्यामुळं हे दररोज सराव करतायत. एक दिवस अ, कधी उठून असे सायकल असं टूर काढलेली नाही आहे यांनी. यांनी यामध्ये प्रचंड मेहनत, परिश्रम आणि नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळंच यांचं मन, मनगट आणि मेंदू हा मजबूत झालेला आहे. आणि यांची काय परिस्थिती असेल तुम्हाला अ, फक्त तुम्ही विचार करा की रेल्वेनं जायचं म्हटलं तर साधारणतः दोन दिवस लागतात आणि उतरल्यानंतर आपण प्रचंड कंटाळलेलो असतो. परंतु या बहादरांनी आपलं सगळं साहित्य पाठीवर, सायकलवर घेऊन शेवटपर्यंत ही राईड पूर्ण केली. आपल्या भारतातील अ, प्रत्येक अ, राज्यामध्ये अ, आपल्या भागातले गलाई व्यावसायिक हे विखुरलेले आहेत आणि सुरुवातीपासूनच त्यांचा एक अ, असा इतिहास आहे की प्रत्येकजण उठतो आणि त्याची अ, दुकानदारांच्याकडे जातो. तसंच या गलाई बांधवांनी या आपल्या सहकाऱ्यांनाही Vita सायकल प्रेमी ग्रुप हा बोर्ड पाहिल्यानंतर अगदी आपुलकीनं त्यांना त्यांची सगळी सोय केली. त्यामुळं त्यांनाही अगदी अ, त्यांच्याबद्दल भरून आलेलं आहे की ते त्यांचे म्हणजे अं, गलाई बांधवांचं मनापासून आभार मानताना विसरत नाही आहेत. परंतु अशा राईड्समध्ये सामील होण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करा, कारण तो अनुभव आयुष्यात कायमचा स्मरणात राहण्यासारखा असतो. विमानानं कुणीही जाईल, रेल्वेनं कुणीही जाईल किंवा कारनं कुणीही जाईल, परंतु सायकलनं Vita ते कन्याकुमारीपर्यंत जाणं हे फक्त या ग्रुपमध्ये राहूनच तुम्ही आपलं स्वप्न पूर्ण करू शकता. तरी अ, या यामुळंच हा ग्रुप प्रचंड असा प्रसिद्धीच्या झोतात येत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.